नांदेडमध्ये जय शिवराय जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन. संविधानाच्या प्रास्ताविकेचे जिल्हाधिकाऱ्यांनी केले वाचन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेडमध्ये जय शिवराय जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. या पदयात्रेमध्ये भारतीय राज्यघटनेचे प्रास्ताविकेचे समूह वाचन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यासोबत करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याचा गौरव म्हणून शिवकालीन प्रशासनातील काही बाबी आढावा घेऊन उपस्थितांना सर्व खेळाडूंना, विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श घेण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच भारतीय संविधानाचे वाचन करून संविधानाप्रती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रती सन्मान व गौरव उल्लेख केला.
जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते, काय सांगाल?
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अ, युवक कार्य मंत्रालयाच्या अ, एक इनिशिएटिव्हमधून जय भारत जय शिवाजी यात्रेचं आयोजन पूर्ण देशामध्ये केलं होतं आणि आपण नांदेडमध्ये त्याच पद्धतीने आयोजन केलेलं आहे. अ, या विभागाचे मंत्री माननीय मनसुखजी मांडवीय आणि राज्यमंत्री माननीय रक्षा खडसे अ, यांच्या विभागाकडून आपल्याला गाईडलाईन्स जारी करण्यात आले होते आणि आपण शिवजयंती दरवर्षी नेहमीप्रमाणे उत्साहात साजरी करत असतोच, परंतु याचं यावर्षी वेगळेपण असं होतं की आपण विद्यार्थ्यांना, अ, शालेय जीवनातल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या तरुणांना आपण बोलून पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. याच्यामध्ये आपण अ, शिवचरित्राबद्दल थोडंसं चर्चा करून आपण एक घटनेच्या सरनाम्याचं वाचन केलेलं आहे आणि अ, शिवाजी महाराजांचं जे लोककल्याणकारी राज्य होतं अ, त्याचा एका प्रकारे अ, घटनेचे जे काय मूलतत्व आहे यांच्याशी आपल्याला संबंध जोडता येतो, त्यामुळं तो त्याचं आपण वाचन केलं अ, उद्देशिकेचं आणि अ, हे पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपल्याला जे भारत पोर्टल आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं, याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी करावी असं पण आवाहन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितपणे अ, या सगळ्या कार्यक्रमाची प्रेरणा विद्यार्थी घेऊन जातील अशी मला आशा वाटते.